नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे 25 जुलै. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी वातावरण आज ढगाळ असणार आहे तर कोणत्या ठिकाणी पाऊस होणार आहे. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चला तर आपण नाशिक या विभागातून आपण सुरुवात करूया. तुम्ही बघताय की नाशिक या विभागामध्ये त्र्यंबक, इगतपुरी तसेच वणी, निफाड, सिन्नर या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर त्र्यंबक, इगतपुरी या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. त्याचबरोबर सापुतारा, अहवा, सटाणा, मालेगाव तसेच साक्री, धुळे, परोळा या ठिकाणी मात्र वातावरण ढगाळ असणार आहे. मनमाड, वैजापूर, संभाजीनगर या ठिकाणी आपल्याला जो भाग दिसतो आहे तो थोडासा आपल्याला पावसाचा दिसत आहे. त्या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. येवला, मनमाड, तेलवड, वैजापूर या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला सकाळ सुमारास होण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर कोपरगाव, श्रीरामपूर, गंगापूर, संगमनेर, सिन्नर, निफाड या ठिकाणी मात्र वातावरण ढगाळ असणार आहे. त्याचबरोबर घारगाव, अळकुटी, राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, पैठण, गंगापूर, संभाजीनगरचा भाग तसेच राळेगाव, खाडा, सुरेगाव, खंडाळा, आष्टी, पारनेर, सुपई या ठिकाणी मात्र वातावरण ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी सकाळच्या सुमारास पडू शकत नाही असा अंदाज आपल्या या ठिकाणी दिसत आहे. गेवराई, बीड, माजलगाव, पाथरी या ठिकाणी मात्र मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला सकाळ सुमारास दिसत आहे मित्रांनो. त्याचबरोबर जामखेड, काईज, कलाम, करमाळा, कर्जत, परांडा, बार्शी, उस्मानाबाद, वैराग तसेच तुळजापूर, कुर्डवाडी, इंदापूर या ठिकाणी सुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे. त्याचबरोबर अकलूज, माहोळ, सोलापूर, अक्कलकोट या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे मित्रांनो. त्या ठिकाणी सुद्धा हलक्या स्वरूपाचा किंवा काही पावसाच्या सरी त्या ठिकाणी पडू शकतात, पण जोरदार पाऊस त्या ठिकाणी सुद्धा पडणार नाही. त्याचबरोबर पंढरपूर, सांगोले, दिंडी, अफलाजापूर या ठिकाणी सुद्धा वातावरण हे सकाळचं ढगाळ असणार आहे. त्याचबरोबर वडूज, मायानी, विटा, कराड, इस्लामपूर, कडोली, सांगली, जत, कोल्हापूर, कुर्डवाडी तसेच कुडची, निपाणी तसेच गारगोटी या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळचं हे ढगाळ असणार आहे. मुंबई साईड जर बघितली तर मुंबई, घारगाव, खोपोली, कल्याण डोंबिवली, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, पणजी या ठिकाणी मात्र मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्या सकाळ सुमारास येत आहे मित्रांनो. लातूर, नांदेड, बीड तसेच काईज, जामखेड, पेठ या ठिकाणीसुद्धा सकाळचं वातावरण हे ढगाळ असणार आहे. मात्र बीड, माजलगाव, परभणी या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपात पाऊस पडण्याची दाट शक्यता दिसत आहे. संभाजीनगर विभागात जर बघितलं तर गंगापूर, लिंबे, जळगाव, बिडकीन, पिंपरी, कोचड तसेच सेंद्रा MIDC, बंदर, बंधनपूर या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडू शकतो.
त्याचबरोबर आपण जर बघितलं की सिल्लोड, चिखली, बुलढाणा, अजंठा, मोहरा, देऊळगाव राजा, मोटोला तसेच खामगाव, मलकापूर या ठिकाणीसुद्धा वातावरण हे सकाळचं ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस सकाळच्या सुमारास त्या ठिकाणी बघायला भेटू शकतो. आपण समजा दुपारच्या सुमारास जर बघितलं 12च्या सुमारास तर वातावरणामध्ये कोणता बदल होतो आहे तर आपण बघू शकतो की संभाजीनगर या भागामध्ये 12 वाजता जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. गंगापूर, वैजापूर, तेळवड, कोपरगाव, येवला या ठिकाणी सुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस तर संभाजीनगर या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. पैठण, अंबड, जालना, देऊळगाव राजा, परतूर, सेलूल या ठिकाणीसुद्धा जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. तसेच माजलगाव, गेवराई, बीड, पाथर्डी, भगूर, घोडेगाव, राहुरी, श्रीरामपूर, अहिल्यानगर या भागात वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा आपल्याला पडताना दिसू शकतो. त्याचबरोबर बार्शी, तुळजापूर, पेठ, लातूर, अहमदापूर, काईज, परळी, माजलगाव, बीड या ठिकाणीसुद्धा दुपार सुमारास हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. त्याचबरोबर मुंबई साईड, मुंबई, कल्याण, डोंबिवली, खोपोली, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, पणजी, बेलगाव, निपाणी, कोल्हापूर, सांगली, कराड, विटा, सातारा, वडूज या ठिकाणी दुपार सुमारास हलक्या स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्या या ठिकाणी येत आहे मित्रांनो. पुणे भागात जर बघितलं दुपार सुमारास तर पुणे, सासवड, लोणंद, फलटण, बारामती, वाई, लवासा या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा तर लवासा या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्याचबरोबर चाकण, मंचर, जुन्नर, अकोटे, शिरूर, राहू या ठिकाणी सुद्धा दुपार सुमारास हलक्या स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे मित्रांनो. आपण गंगापूर, पैठण, संभाजीनगर या ठिकाणी दुपार सुमारास जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्याचबरोबर मोहरा, सिल्लोड, चिखली, बुलढाणा, अजंठा या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला पाऊससुद्धा पडताना दिसणार आहे. खामगाव, मलकापूर, जामनेर, पाचोरा, एरंडोल, जळगाव, भुसावळ, पुरळा, अंमळनेर, धुळे या ठिकाणी सुद्धा वातावरण हे पावसाचं असणार आहे. तर काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे मित्रांनो. अमरावती विभागात जर बघितलं तर अमरावती, आर्वी, अचलापूर, अकोला, करजाना, यवतमाळ, वर्धा तसेच खंडाळा, नागपूर, उमरेड, मकोना तसेच भंडारा, घोटी या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्या ठिकाणी दिसत आहे. तसेच वाशिम, हिंगोली, जिंतूर, परभणी, लोणार, चिखली, पुसद या ठिकाणीसुद्धा दुपार सुमारास हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. त्याचबरोबर परभणी, नांदेड या ठिकाणीसुद्धा मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला 12च्या सुमारास दिसत आहे मित्रांनो. आपण जर 5 वाजता जर बघितलं 5-6च्या सुमारास तर सुद्धा वातावरणामध्ये खूप मोठा बदल होताना दिसत आहे मित्रांनो. तसेच जळगाव, खामगाव, अकोला, सिल्लोड, चिखली, वाशिम, हिंगोली, पुसद, उमरखेड, लोणार या ठिकाणी आपल्याला जोरदार पाऊस होताना दिसणार आहे. यवतमाळ, अमरावती तसेच आर्वी, वर्धा, मोकाना, उमरेड, नागपूर, भंडारा, वर्धा, घोटी बैतूल या ठिकाणीसुद्धा जोरदार पाऊस होण्याचा संध्याकाळच्या सुमारास आपल्याला अंदाज दिसत आहे मित्रांनो. जळगाव, मालेगाव, संभाजीनगर तसेच सिल्लोड, चाळीसगाव, मनमाड, वैजापूर, जालना, लोणार, पैठण, माजलगाव, बीड तसेच परभणी, नांदेड या ठिकाणीसुद्धा मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्या चाळीसगाव, धुळे, परोळा, जळगाव, बुऱ्हाणपूर, शिरपूर तसेच सेंधवा या ठिकाणीसुद्धा मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. नाशिक विभागात जर बघितलं, नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी या ठिकाणीसुद्धा जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. तसेच सिन्नर, कोपरगाव, संगमनेर, घारगाव, अळकुटी, मंचर, शिरूर, चाकण, पुणे, राहू, दौंड, श्रीगोंदा, राळेगाव हा जो पट्टा दिसत आहे आपल्याला, या पट्ट्यात फक्त वातावरण हे ढगाळ असणार आहे. या भागामध्ये आपण जे बोललो आहे ते अळकुटी, मंचर, शिरूर, चाकण, पुणे, राहू, दौंड, श्रीगोंदा, राळेगाव तसेच हा जो पट्टा आहे तर त्या पट्ट्यामध्ये पाऊस नसणार आहे, वातावरण फक्त ढगाळ असणार आहे. मात्र मुंबई साईड जर बघितली ती नेरळ मुंबई, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर, पेण, खोपोली, रोहा, लवासा, दिवेआगर, गोरेगाव, प्रतापगड, दापोली, खेड, चिपळूण तसेच गुहागर, मगजान, पाटण या ठिकाणी मात्र जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्या संध्याकाळच्या तुम्हाला येत आहे. रत्नागिरी, राजापूर, कोकण किनारपट्टी आपण त्याला बोलतो, त्या ठिकाणी आपल्याला संध्याकाळच्या टायमाला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. त्याचबरोबर तुम्ही जर बघितलं सोलापूर, पंढरपूर, तुळजापूर या ठिकाणीसुद्धा संध्याकाळच्या वेळेस हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. नांदेड वाघाला तसेच परभणी, जिंतूर, हिंगोली, उमरखेड, निर्मल, निजामाबाद, उदगीर, लातूर, पेठ, काईज, बीड, जामखेड, करमाळा या ठिकाणीसुद्धा मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. आपण जर रात्री 10च्या सुमारास जर बघितलं, 10-11च्या सुमारास बघितलं तर वातावरणामध्ये जास्त कोणता बदल होणार नाही. हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला दिसत आहे. संभाजीनगर, जालना, पैठण, बीड, माजलगाव, परभणी, नांदेड, हिंगोली, जिंतूर, लोणार, चिखली, वाशिम, पुसद, उमरेड, उमरखेड या ठिकाणी हा पाऊस असा चालू राहणार आहे. तर त्या ठिकाणी आपल्याला कोणताही बदल होताना दिसत नाही रात्रीच्या सुमारास. गोंदिया या ठिकाणी, नागपूर या ठिकाणी तसेच मोगजान, उमरेड, मोकाना, चंद्रपूर या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. अमरावती, आर्वी, कोंडाली, वरुड, अचलापूर, अकोट, वर्धा या ठिकाणीसुद्धा जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला रात्रीच्या सुमारास येत आहे. तसेच आपण नाशिक विभागात जर बघितलं, नाशिक विभागात जर रात्रीच्या सुमारास हा पाऊस हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. संभाजीनगरच्या काही भागामध्ये पैठण, बीड, माजलगाव तसेच काही जामखेड, अमदापूर, लातूर, उदगीर काही या ठिकाणी सुद्धा हा पाऊस मुसळधार असणार आहे. तर मित्रांनो, ही झाली रात्रीच्या उशिरापर्यंतची अपडेट. आपण उद्याच्या अपडेटमध्ये पुन्हा एकदा आपण नवीन अपडेट घेऊन येणार आहोत. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.